नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKAR माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार आहे की आज गुरुवार आहे, तर तुम्हाला पहिली बाबांची आरती दाखवतो आणि उद्यापासून आपण स्वर्गसुखाची वारी म्हणजे आपली पदयात्रा चालू होणार आहे, तर तिची आज तयारी करतो. म्हणजे टेम्पो बिम्पोला टेम्पोला बॅनर लावायचे आहेत, टेम्पोमध्ये सामान भरायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आता साडेसात झाले आहेत, आता बाबांची आरती दाखवतो तुम्हाला.
हा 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 ते दुर्कट येते. तुला शोधतो काय तू नाही काढू दे.
क्लिप वाला ए बाबा, क्लिप काढू नको बाबा. ए.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सुख करता दुःख हरता.
फळा तुझ गौरी पुनळा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा.
अब जाएगी आरती करने को, आरती करने के जाने का तेरे को उसके बाद इधर खड़े हो जाते चल, इसके बाद बाद में जाना। बैग निकाल के जाने का, बैग निकाल के जाने का, बैग निकाल के जाने का।
करणे मार्ग दाविते अनाथा दाविते अनाथा आरती साई बाबा. कलियुगी अवतार ब्रह्मसाचार अवतीर्ण झाला स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा. गुरुवारी भक्त करे तेवारे रघुपद पावया भव भय निवारे भय निवारे पार.
वासुदेवाय सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ
महाराज की जय. बाबांची नी आरती झाली आहे, आता प्रसाद वाटतायत. तर मित्रांनो, बाबांची आरती झाली होती आणि आपण घरी गेलो होतो, जेवून आणि टी शर्ट चेंज करून आलो, कारण का ते काम करायचं आपल्याला. तर तेव्हा तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण आलोय मंदिरामध्ये. हे आपले हे ध्वज आहे, या वर्षीचे आपले टी शर्ट आहे ते बघा.
तिकडे आपलं टेम्पोचं काम चालू आहे फळ्या लावायला आहे बघा. आता फळे आतमध्ये टाकतात बघा.
काय करतोय या खरी तुला नाही नाही जमत तर साईडला हो ना.
आम्ही भेटलो आता, आमची उद्या पालखी आहे बॉयज एव्हरीबडी.
आमची पालखी आहे आणि बघा काय झालं.
भावाला लागलंय, भावाचं काहीतरी लागलंय पायाला, स्टँड लागलंय गाडीचं.
फोड आली आहे, निघ निघायच्या अगोदरच फोड आली आहे पालखीला.
पहिलीच पदयात्रा झाली आहे याची. भावाला आपल्या लागलंय पायाला, गाडीचं स्टँड लागलंय बोलतो. आता उद्यापासून येणार बोलतोय तो पालखीला.
पालखीला चालायच्या अगोदरच फोड आली आहे पायाला.
नाही तो बोलतो माझी पदयात्रा ठाण्यावरूनच आहे.
माझी या चालू झाली पदयात्रा. स्टँड लागला बाईक स्कूटीचा.
येणार की नाही?
तर विचार तर चालू आहे, बाबांची कृपा आहे, बाबांनी नेलं तर ठीक आहे, नाहीतर आपल्या घरी बसायचं.
हे ध्वज याच्या हातात, ध्वज ध्वज याच्या हातात द्या.
असे पाय सगळ्यांचं उडव. नाही हे आहे आपला टी शर्ट आहे.
तिकडे आपले सगळ्यांचे टी शर्ट आणि टोपी आहेत, सामान. वरती येलो आहे. अशीची आपली टी शर्ट आहे बघा पदयात्रेची, परागावणी फ्रंट. हा झालं यार, आपला ग्रुप आहे.
मग यायला टाइम लागला ना.
हा एक आपला मोठा टेम्पो आहे पाण्याचा. आता याच्यामध्ये आपण माल बनवू. बॉटल आतमध्ये टाकतोय, आतमध्ये आता भरतोय. <laughs> हे सुनेना उचलते की नाही?
आता दहाची लाईन ही झाली असेल माझ्या मते. याच्यावर आता प्लाय टाकतोय बघा.
हे पन्नास झालं.
म्हणजे नऊ. आता याच्यावर अजून चढवतोय बघा. चल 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 निवांत, चल चल.
सिलेंडर जेवणार नाही.
फटाके लावाय. काय विचार. इकडे काम झालं. इकडे अजून आता जेवणाची भांडी भरायची आहे त्याच्यामध्ये. आता इकडे बघा, इकडे खारी तोच. आपल्यासोबत चार टेम्पो आहेत, एक दोन तीन आणि हा एक चौथा.
घरातून आलास? घरातून आलास? तू घरातून आलास? घरी होतास की बाहेरच होतास? मला वाटलं तू बाहेरच असशील.
याला वर नको चढू. तर इकडचा टेम्पो लोड झालाय बघा. ही पाण्याची टाकी आहे बघा. तर इकडे समोरचा टेम्पो मध्ये टाकतायत त्यांनी.
घेतो तर आता आहे बा आयता पाटेकर.
आपलं सगळं सामान टेम्पोमध्ये लोड झालंय पूर्ण आता. हे बघा, इकडे अर्ध इकडे खाण्याचं सामान आहे सगळं जेवणाचं, आणि इकडे पण पाण्याचे पूर्ण. सायराम सायराम सायराम. थांब थांब, साईड गणेश साईड. अरे हाय कुठं? हा ब- हा इकडे आहे.
आणि तुझ्यावरती मी आहे. तू होतास.
हा बघ, हा बघ.
आबो तो लोक्का.
सचिन बोलतो मी आहे. तो तो डायरेक्ट बोलतो, मीच आहे बोलतो.
हा सचिन.
अरे हा हा बघ पप्पू दा बघ. झोपला.
Hero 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 hero
नाही नाही, तो गेल्या वर्षी.
गाणेकर कुठे आहेत?
हे ऐक ना.
ओ बाबा ओ.
थांब आता, एवढे आणले तर काय कुठे टाकायचे रे?
घरी.
साईड साईड उचल, हा, नाही उचल, चल खांद्यावर मार, चल.
उचलायची पण एकट्याने
आमची जिरली.
ए नको हे. उद्या रिझल्ट आहे, उद्या नको.
नाचायचंय.
रिझल्ट.
हे बघ, हे सगळं जाऊ द्या. हे फ्रंटला लावा सांगा. हे मसाले, ते अं, साखर आणि चाय पावडर आणि हे कडधान्य. त्याच्यावर कडधान्य लिहिले आहे ना? हा हा, हे कुठलं पाहिजे? हा, मीठ आहे. मीठ आहे. हा, हे तेल नंतर लावूया.
तिकडे आपलं कडधान्य आणि तेल भरतात आतमध्ये बघ. तयार भाई, येणार की नाही?
येणार ना, येणार ना, पायी पायी.
साडू साडू साडू. रात्रीचा एक वाजलेत तरी अजून पोरं आपली काम करतायत. आपल्यासोबत कोण आहे बघा.
काम करतायत नको बोलू रे, बाकी सगळे बसले लोक.
बोला ना आता काय. आई शपथ, दोन दोन गोला दोन दोन. अभी मिलेगा आपको आगे आगे बाबू, बाबू का वड़ा पाव.
केला.
हाँ, बाबू का केला.
बाबू का केला.
आता का बात.
हा, हे बघा, हे ते
आपले उद्याचे कपडे आता भेटतात. या साईडला आपली बाबांची पालखी आहे.
नऊ नंबर आहे ना?
हो, आठ आठ.
ठीक आहे, हा ठीक आहे. तुझी नाही भेटली अजून?
बारा नंबर नाही भेटले.
मंगेश लाकड एक लाख.
ए राकेश, आपलाच कलर आलाय.
दाखव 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 दाखव.
काय आयडिया आहे रे, आपलाच कलर आलाय.
टी शर्टचाच कलर आहे. आता दिसते हा अकरा नंबर.
अकरा नंबरची गाडी.
हे बाई, बाबा झोपलेत नाही, फोटो काढायला जातोय. ते बाबा झोपलेत, ते बाबा झोपलेत नाही, फोटो काढायला गेले.
फोटो काढू.
कवर काढ, कवर काढ, भारी शाईन आहे. बाबू, आधी लटकून घे ना ते बाबू.
इकडे असं कर. हा हा लोगो दाखवा इकडचा आपला बाबांचा. कारण आपलं सगळं सामान त्यामुळे लोड करून झालं आहे. आता आपण घरी जातो. टी शर्ट घेतली आपली आणि उद्यापासून आपल्या पदयात्रेचे व्हिडिओ येतच राहणार आहेत, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.